जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे भारतीय पर्यटकांवर दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला करून हत्या केल्याच्या घटनेचा देवळाली प्रवरा शहरातील मुस्लिम बांधवांनी देवळाली प्रवरातील जामा मस्जिद समोर एकत्र येऊन निषेध नोंदवला. यावेळी सर्व मुस्लिम बांधवांनी काळ्या फिती लावून घटनेचा निषेध नोंदवून हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी मौलाना इब्राहिम, मौलाना लतीफ, मौलाना अलाउद्दीन, हाफिज मुजम्मिल, हाफिज सोहेल, कोअर कमिटी अध्यक्ष रफिकभाई शेख, पंच कमिटी अध्यक्ष अखिल बाबा पटेल, पंच कमिटी सचिव मुश्ताक शेख, बशीर तांबोळी, सिराज सय्यद, मुनीर फ्रुटवाले, इलाही तांबोळी, चांद पटेल, जावेद जहागीरदार, अनवर इनामदार, अस्लम शेख, मोबिन अत्तार, भैया पठाण, मौलाना रियाज शेख, मौलाना रशीद, करीम शेख, समद शेख, रौफ शहा, उमर इनामदार, राजू सय्यद, मौलाना अबू बकर, मौलाना उमर, मुसाभाई बखारवाले, मोहसिन शेख, अफसर शेख, मुनीर पेंटर, वसीम तांबोळी, अझहर शेख, अखिल बागवान, शौकत पठाण, डॉक्टर फिरोज शेख, बाबाभाई शेख, आदिल इनामदार, अर्शद शेख, आसिफ सर, नईम पठाण, पत्रकार खालिद शेख आदींसह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारताचा अविभाज्य अंग असलेल्या जम्मू काश्मीरचा भाग असलेला पर्यटन स्थळ असलेल्या पहलगामा या ठिकाणी भारतातून गेलेल्या पर्यटकावर पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी, आतंकवाद्यांनी भ्याड हल्ला करून निष्पाप जीवांचे बळी घेतलेले आहे. या भ्याड हल्ल्याचा मी देवळाली प्रवरा मुस्लिम पंच कमिटी, देवळाली प्रवरातील सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने प्रथम तीव्र शब्दात निषेध करतो. त्यांना जे लोक या भ्याड हल्ल्यामध्ये शहीद झाले त्यांना समाजाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. परंतु आमची सर्वांची अशी इच्छा आहे की केवळ श्रद्धांजली अर्पण करून आणि निषेध करून हा विषय मिटणारा नाही. भारताचे पंतप्रधान असतील, भारताचे गृहमंत्री असतील की भारताचे जे जे जबाबदार व्यक्ती असतील, त्यांनी पाकिस्तानला थेट या घटनेचं उत्तर दिलेलं पाहिजे. त्यांच्या घरात घुसून त्यांना मारलं पाहिजे. ती खऱ्या अर्थाने श्रद्धांजली होईल. याबरोबरच भारत हा एक अखंड हिंदुस्थान आहे. ज्याप्रमाणे बंदुकी हातात घेऊन आतंकवादी लोकांचे मुर्दे पाडत आहेत, त्याचप्रमाणे काही लोक बंदूक हातात न घेता केवळ शब्दांनी समाजामध्ये विष पांगून लोकांना मारण्याचा प्रयत्न करीत आहे किंवा या अखंड हिंदुस्थानचे तुकडे करण्याचा प्रयत्न करीत आहे. मी या आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना विनंती करतो, आव्हान करतो की कुठल्याही सोशल मीडियाच्या बोगस थापांना बळी न पडता किंवा घटनांची शहानिशा झाल्या शिवाय व्यक्त होऊ नका आणि आपसातील जो भाईचारा आहे, आपण सर्वजण जे एक गुण्या गोविंदाने राहतो, ही एक परंपरा मुस्लिम समाज असो, इतर समाज असो, हिंदू समाज असो, भारताचा जो नावलौकिक आहे, बहुविध विविधता, बहुसंस्कृती आणि बहुधर्म या सगळ्या गोष्टीचा एकोपा कायम राहावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. या घटनेचा पुन्हा एकदा मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो आणि मृत पावलेल्या व्यक्तींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. तर ज्या दिवशी त्या लोकांना ज्यांनी हमला केला, ज्यांनी आपल्या निष्पाप लोकांचा बळी घेतला, त्यांना ठार मारलं जाईल.
भारत देशाचा स्वर्ग काश्मीरमध्ये जो आतंकवाद्यांनी भ्याड हल्ला केला, त्या हल्ल्याचा मी समस्त मुस्लिम बांधवाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो. आतंकवाद्यांनी ह्या ज्या कारवाया अशा पद्धतीचे केलेल्या आहेत, त्या इस्लाम धर्माशी कधीही त्याची मान्यता दिलेली नाही आणि हा इस्लाम धर्म नाही. इस्लाम धर्माची खरी शिकवण वतन से मोहब्बत करणं आहे. वतन से मोहब्बत करणं इमान का हिस्सा आहे, अशा पद्धतीचे इस्लाम धर्माची शिकवण आहे. आणि ही जी काही घटना इस्लाम धर्मियाचे नाव दाखवून जे लोक करीत आहे, त्या लोकांचा इस्लाम धर्मियाशी काही संबंध नाही. असे लोक इस्लाम धर्माचे मानणारे असूच शकत नाही. मी समस्त मुस्लिम बांधवाच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.